सेन्सेक्सची वीकली एक्सपायरी कशी राहणार, उद्याच्या सेन्सेक्सच्या वीकली एक्सपायरीमध्ये आपल्याला कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम बघायला मिळू शकतो, सेन्सेक्सचे उद्याचे वीकली एक्सपायरीचे ट्रेड प्लॅन काय असायला हवेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात डिस्कस करणार आहे. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व लेवल्स समजतील. तर आज सेन्सेक्सने ब्याऐंशी हजार दोनशेचा हाय लावला आहे आणि एक्क्याऐंशी हजार सहाशेच्या आसपासचा लो लावून एक्क्याऐंशी हजार सातशे चौऱ्याहत्तर वरती सेन्सेक्सने आज क्लोजिंग दिली आहे. तर सेन्सेक्सचा तुम्ही जर चार्ट जर ऑब्झर्व केला तर सेन्सेक्स एका चॅनल पॅटर्नमध्ये आपल्याला मोमेंटम करताना दिसत आहे. तर तो चॅनल पॅटर्न मी तुम्हाला इकडे शो करतो आणि उद्याच आपण प्लॅनिंग डिस्कस करूया. तर उद्याची ओपनिंग जर तुम्ही म्हणाल तर उद्याची ओपनिंग आपल्याला फ्लॅट टू निगेटिव्ह बघायला मिळू शकते. तर हा एक चॅनल पॅटर्न आहे, या चॅनल पॅटर्न वरती सेन्सेक्स आपल्याला मोमेंटम करताना दिसत आहे. तर सुरुवातीला आपण फ्लॅट ओपनिंगचं डिस्कशन करू, त्याच्यानंतर आपण गॅप अप ओपनिंग आणि लास्टला जाऊन आपण गॅप डाऊन ओपनिंगचा ट्रेड प्लॅन डिस्कस करणार आहे. जर बाय चान्स जर उद्याची ओपनिंग जर फ्लॅट झाली तर आपल्याला बघायचं आहे सेन्सेक्सची मोमेंटम कुठे होते. जर सेन्सेक्स फ्लॅट ओपनिंग नंतर सरळ जर अपसाईडला हा ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट जर करेल तर या ट्रेंड लाईनच्या वरती डेफिनेटली आपण इकडे सेन्सेक्समध्ये कॉलचा ट्रेड प्लॅन करू. टार्गेट्स जे आपले असतील ते ब्याऐंशी हजार दोनशे पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला सेन्सेक्समध्ये अपसाईडला बघायला मिळू शकतात. तर सेन्सेक्सची एक्सपायरी असल्यामुळे आपण उद्या ॲट the money आणि इन the मनीचे जे ऑप्शन्स असतील त्याच्यामध्ये आपण ट्रेड करू. ओटीएमच्या ऑप्शनमध्ये आपल्याला ट्रेड बाय प्लॅन करायचा नाहीये. मॅक्स टू मॅक्स आपण शंभर पॉईंट ओटीएम मध्ये जाऊ शकतो मॉर्निंगमध्ये, म्हणजे सकाळी जर तुम्ही ट्रेड प्लॅन करत असाल तर तुम्ही काय करू शकता, शंभर पॉईंट मॅक्स टू मॅक्स ओटीएमचा ऑप्शन बाय करू शकता. याच्यापेक्षा जास्त तुम्हाला ओटीएमच्या ऑप्शनमध्ये जायचं नाहीये. तर कॉलचा ट्रेड तुम्हाला सिम्पल या ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट झाल्यावरतीच प्लॅन करायचा आहे. बाय चान्स जर सेन्सेक्स फ्लॅट ओपन जर सरळ डाऊन साईडला जर येईल तर हा जो ट्रेंड लाईनचा जो लोअर एंड आहे एक्क्याऐंशी हजार चारशेच्या आसपास आपल्याला हा लेवल बघायला मिळतोय. तर एक्झॅक्टली ह्या झोनवरती तुम्हाला एक पुन्हा एकदा एक रिव्हर्सल ट्रेड बघायला मिळू शकतो. त्याच्यामुळं हा ट्रेंड लाईन तुम्ही ड्रॉ करा. तुम्हाला जर पुटचा ट्रेड प्लॅन करायचा झाला तर तुम्ही काय करू शकता, एक्क्याऐंशी हजार सहाशे या लेवलचा ब्रेकडाऊन झाल्यावरती तुम्ही एक स्कॅल्पचा पुट ट्रेड मारू शकता, पण हा थोडासा रिस्की राहू शकतो. त्याच्यामुळं बेटर आहे की तुम्ही एकच डायरेक्शन पकडा. तुम्ही मार्केटला खाली येऊ द्या, मार्केट खाली आल्यावरती सेन्सेक्स खाली आल्यावरती हा जो ट्रेंड लाईन आहे या ट्रेंड लाईनवरती आपल्याला बघायचा आहे. इकडे पॉझिटिव्ह कॅन्डल जर बघायला मिळाली तर नक्कीच आपण इकडे सेन्सेक्समध्ये कॉलचा प्लॅन करू शकतो. आपल्याला या चॅनलचा जो हायर एंड आहे इथपर्यंत टार्गेट्स बघायला मिळू शकतात. म्हणजे सेन्सेक्स पुन्हा एकदा आपल्याला एक्क्याऐंशी हजार आठशे या लेवलपर्यंत येताना दिसू शकतो. त्याच्यामुळं सकाळी जर सेन्सेक्स फ्लॅट ओपन जर खाली आला तर मार्केटला खाली येऊ द्या. या ट्रेंड लाईनवरती तुम्हाला बघायचं, या ट्रेंड लाईनवरती जर प्रॉपर कॅन्डलस्टिक जर बघायला मिळाली तर नक्कीच आपण इकडे कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. ओके, त्यासोबतच सेन्सेक्स जर फ्लॅट ओपन होऊन सरळ वरती जाईल, ओके, इकडे वरती जाऊन जर या ट्रेंडलाईनचा जर ब्रेकआउट जर केला नाही आणि पुन्हा जर सेन्सेक्स इकडे रेजिस्टन्स खाऊन खाली येईल आणि जो क्लोजिंग पॉईंट आहे या क्लोजिंग पॉईंटला ब्रेकडाऊन करेल तर आपण इकडे छोटासा पुटचा ट्रेड प्लॅन करू शकतो. या पुटचे टार्गेट्स जे असतील ते एक्झॅक्टली या ट्रेंडलाईनच्या लोअर एंडपर्यंतचे असतील, म्हणजेच एक्क्याऐंशी हजार चारशे पर्यंत सेन्सेक्स आपल्याला येताना दिसू शकतो. ओके, तर हा आपला फ्लॅट ओपनिंगचा सेन्सेक्सचा ट्रेड प्लॅन आपण इकडे डिस्कस केला. उद्याची ओपनिंग जर सेन्सेक्सची गॅप अप झाली, गॅप अप एक्झॅक्टली या ट्रेंडलाईनच्या आसपास झाली, ओके, या ट्रेंडलाईनच्या आसपास जर सेन्सेक्सची ओपनिंग झाली आणि सेन्सेक्स जर सरळ जर खाली येईल तर सेन्सेक्सला खाली येऊ द्या. क्लोजिंग पॉईंट जो आहे या क्लोजिंग पॉईंटवरून सेन्सेक्सने सपोर्ट जर घेतला आणि पुन्हा एकदा जो ओपनिंग पॉईंट असेल त्या ओपनिंग पॉईंटचा ब्रेकआउट जर अपसाईडला केला तर नक्कीच आपण इकडे कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स जे आपल्याला मिळतील ते ब्याऐंशी हजार दोनशे ते ब्याऐंशी हजार तीनशे पन्नास पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला निफ्टीमध्ये बघायला मिळतील. कालचा जो हाय लागला आहे हा हाय जर ब्रेकआउट जर केला तर नेक्स्ट टार्गेट जे आपल्याला मिळतील ते ब्याऐंशी हजार सहाशे पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला सेन्सेक्समध्ये बघायला मिळू शकतात. तर सिम्पल तुम्हाला वेट करायचा आहे ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊनचा. ओके, तर गॅप अप ओपनिंग नंतर जर निफ्टीने सरळ जर खाली आली आणि क्लोजिंग पॉईंटला ब्रेकडाऊन केलं, ओके, क्लोजिंग पॉईंटला ब्रेकडाऊन केलं, रिटेस्ट करून जर सेन्सेक्स पुन्हा डाऊन साईडला जर जाईल तर क्लोजिंग पॉईंटच्या खाली नक्कीच आपण तिकडे पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. प्रॉपरली ब्रेकडाऊन होऊ द्या, रिटेस्ट करू द्या, त्याच्यानंतर पुढचा ट्रेड प्लॅन करा. टार्गेट्स जे आपल्याला मिळतील ते एक्झॅक्टली या ट्रेंडलाईनच्या लोअर एंडपर्यंत म्हणजेच एक्क्याऐंशी हजार चारशे पर्यंत आपल्याला टार्गेट्स निफ्टीमध्ये सॉरी सेन्सेक्समध्ये उद्या बघायला मिळू शकतात. ओके, तर हा आपला सेन्सेक्सचा गॅप अप ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. उद्याची सेन्सेक्सची ओपनिंग जर या ट्रेंडलाईनच्या वरती झाली, ओके, या ट्रेंडलाईनच्या वरती सेन्सेक्स जर ओपनिंग देईल तर चान्सेस असतील की आपल्याला इकडे अपसाईडची मुवमेंट बघायला मिळू शकते. जर सेन्सेक्समध्ये पहिली जर पाच मिनिटाची कॅन्डल जर ग्रीन म्हणली, ओके, आणि ब्याऐंशी हजार या लेवलच्या वरती सेन्सेक्स जर ट्रेड करेल तर ब्याऐंशी हजारच्या वरती आपण नक्कीच एक कॉल ट्रेड प्लॅन करू शकतो. कालचा जो हाय लागला आहे त्या हायपर्यंतचे टार्गेट्स असतील म्हणजेच ब्याऐंशी हजार तीनशे पन्नास ते ब्याऐंशी हजार चारशे पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला सेन्सेक्समध्ये बघायला मिळू शकतात. बर पण बाय चान्स जर सेन्सेक्स गॅप अप ओपनिंग नंतर या ट्रेंडलाईनच्या आतमध्ये येईल तर चान्सेस असेल की निफ्टी सेन्सेक्स या ट्रेंडलाईनचा रेजिस्टन्स खाऊन पुन्हा डाऊन साईडला येऊ शकते. त्याच्यामुळे बघा गॅप अप ओपनिंग नंतर सेन्सेक्स या ट्रेंडलाईनच्या आतमध्ये येईल तर बघायचं आहे इकडे रिटेस्ट करतोय की नाही. जर रिटेस्ट करून जर सेन्सेक्स पुन्हा डाऊन साईडला जर जाईल आणि एक्क्याऐंशी हजार आठशे या लेवलचा ब्रेकडाऊन जर करेल प्रॉपरली तर आपण इकडे पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. तर क्लोजिंग पॉईंट खूप महत्वाचा रोल प्ले करणार आहे, स्पेशली गॅप अप ओपनिंगमध्ये. गॅप अप ओपनिंग नंतर क्लोजिंग पॉईंटला जर निफ्टी सेन्सेक्समध्ये ब्रेकडाऊन जर झाला तर एक्क्याऐंशी हजार सातशे पंच्याहत्तरचा जो लेवल आहे या लेवलच्या खाली डेफिनेटली सेन्सेक्समध्ये आपल्याला एक विकनेस बघायला मिळू शकते. सेन्सेक्स आपल्याला एक्क्याऐंशी हजार चारशे पर्यंत येताना दिसू शकतो. ओके, तर हा आपला गॅप अप ओपनिंगचा सेन्सेक्सचा आपण इकडे प्लॅन डिस्कस केला. उद्या जर सेन्सेक्सची ओपनिंग जर गॅप डाऊन झाली तर गॅप डाऊन ओपनिंग एक्झॅक्टली या ट्रेंडलाईनच्या आसपास झाली तर आपल्याला इकडे पुन्हा एकदा बाईंग बघायला मिळू शकते. तर डेफिनेटली आपण पहिल्या पाच मिनिटाच्या कॅन्डलवरती या ट्रेंडलाईनच्या वरती कॉलचा रेट प्लॅन करू शकतो. टार्गेट्स जे आपल्याला मिळतील ते एक्क्याऐंशी हजार आठशे एक्क्याऐंशी हजार नऊशे ते ब्याऐंशी हजारपर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला सेन्सेक्समध्ये बघायला मिळू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही हा हा ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवा. या ट्रेंड लाईनच्या आसपास ओपनिंग झाली तर आपल्याला अशा प्रकारे अपसाईडची रिकव्हरी बघायला मिळू शकते. वरच्या साईडला या ट्रेंड लाईनच्या आसपासची ओपनिंग झाली तर चान्सेस असतील की निफ्टीमध्ये आपल्याला सॉरी सेन्सेक्समध्ये आपल्याला अशा प्रकारचा फॉल बघायला मिळू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही हा चॅनल पॅटर्न ड्रॉ करून ठेवा आणि नक्कीच तुम्हाला या चॅनल पॅटर्नचा उद्या सेन्सेक्सच्या वीकली एक्सपायरीमध्ये फायदा होऊ शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चांगली कमेंट करून हा चॅनल आपल्या मराठी लोकांपर्यंत शेअर करा. तर.